नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पाहूया आज मी कोणती रेसिपी बनवते आणि ती रेसिपी मी आता आपल्याबरोबर शेअर करते.
आज रेसिपी ब्रेड रसमलाई मी सोप्या पद्धतीने आज रेसिपी बनवून दाखवते. प्लीज रेसिपी स्किप न करता पहा. मी फुल फॅट क्रीम मिल्क घेतलेलं आहे अर्धा लिटर. दूध उकळायला ठेवल्यानंतर एकसारखं ढवळत राहायचं आहे. दूध बऱ्यापैकी आता उकळलेलं आहे. यातलं थोडं दूध मी या बाउलमध्ये काढते. पाव कप साखर, साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जे दूध मी काढून घेतलं होतं त्यामध्ये मी 1 चमचा कस्टर्ड पावडर घालते, मिक्स करते. कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या राहता कामा नये. साखर घातल्यानंतर पुन्हा थोडं दूध मी आटवून घेतले. कस्टर्ड पावडरची बनवलेली स्लरी त्यामध्ये ॲड करते. कस्टर्ड पावडरची स्लरी घातल्यानंतर मी एकदा व्यवस्थित ढवळून घेते. काजू बदाम याचे काप मिक्स करते. अर्धा चमचा वेलची पावडर मिक्स करते. रसमलाईचे हे जे मी मिश्रण बनवते, आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर थोडा वेळ मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, आणखी थोडं दाटसर होईल. रसमलाईसाठी मिश्रण तयार आहे, थंड करून फ्रीजमध्ये ठेवते.
नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
ब्रेडच्या कडा कट करून घेते. पहा, ह्या ब्रेडच्या कडा वाया जाऊ नये म्हणून आपण याचा ब्रेड क्रम्ब बनवू शकतो किंवा तुम्ही प्राण्यांना सुद्धा खायला देऊ शकता. स्टफिंग बनवते. 1 वाटी बदाम, 1 वाटी काजू, 1 चमचा साखर, 2 चमचे मिल्क पावडर, अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट, अर्धा चमचा वेलची पावडर. मिक्सरला फिरवून घेते. ब्रेडमध्ये स्टफ करण्यासाठी हे वाटलेलं सगळं मी आता मिश्रण तुम्ही पाहू शकता असं वाटायचं आहे. बाउलमध्ये काढते. रसमलाईसाठी बनवलेलं हे मिश्रण थोडंसं मी यामध्ये ॲड करते. याचे गोळे बनवायचे आहेत. घट्टसरच ठेवायचं आहे मिश्रण. हे पहा, असं मळून घ्यायचं आहे आणि मी इतका गोळा घेतलेला आहे. आता त्याचे मी लाडू बनवून घेते. लहान साईजमध्ये बनवायचे आहेत, स्टफ करायचे आहेत ते लाडू. लहान मोठ्या आकारामध्ये बनवू शकता. दूध घेतलेलं आहे, ते दूध गरम करून थंड केलेलं आहे. त्यामध्ये मी ब्रेड डीप करते. जास्त ब्रेड डीप करायचा नाही आणि थोडं प्रेस करते ब्रेडला. स्टफिंगसाठी बनवलेले गोळे थोडे मी फ्लॅट करून घेते आणि ब्रेड आपल्याला बंद करायचा आहे. अशा पद्धतीने ब्रेडमध्ये गोळा स्टफ करून आपल्याला असं बनवून घ्यायचं आहे. अगदी अलगद हाताने करायचं आहे, घाई करायची नाही, नाहीतर ब्रेड हमखास चिरतो. प्लेटमध्ये सर्व करते. थंडगार रसमलाईचं मिश्रण. गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट. थंडगार रसमलाई स्वाद घेऊ शकता. थंडगार ब्रेडपासून बनवलेली रसमलाई बनवायला अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. फक्त घरामध्ये ब्रेड असेल तर ही रसमलाई तुम्ही केव्हाही बनवू शकता. आणि खूप घाई असेल तर रसमलाईचं जे मिश्रण आहे ते बनवून ठेवा आणि फ्रीजमध्ये थंड करून ठेवा आणि ब्रेड नंतर स्टफ करून त्यावर तुम्ही रसमलाई घालून सर्व करू शकता. अशा छान छान व्हेरिएशन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक करा, रेसिपी शेअर करा. आपण माझ्या रेसिपी वेळ काढून पाहता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणखी नवीन नवीन रेसिपी मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. नमस्कार.